दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक चांगला चित्रकार असतो आणि तो खूप उत्तम चित्रकार काढत असे. ही स्पेन देशातली गोष्ट आहे. गोष्ट नाही, ही सत्य घटना आहे. 1870च्या काळामध्ये हे घडलेलं आहे. आणि तो चित्रकार आपला कसाबसा संसार चालवत असतो. त्याची पत्नी आणि 4 मुलं असतात. परंतु त्याला काही काम दुसरं मिळत नसायचं, म्हणून तो दुकानावरचे बोर्ड रंगवत असे किंवा इतर साधं काय रंगरंगोटीचं काम असेल तर तो करत असे. आणि शेवटी तो ह्या जीवनाला, कष्टमय जीवनाला खूप कंटाळून गेला आणि शेवटी त्यांनी विचार केला की मी अमेरिकेत जाईन आता. आणि मग बोटीने तो बायका मुलांसह आपल्या अमेरिकेच्या प्रवासाला निघाला. अमेरिकेत पोचल्यानंतर सुद्धा त्याला कठीण गोष्टींचा सामना करावा लागला. काम मिळत नव्हतं. शेवटी त्यांनी परत दुकानावरचे बोर्ड रंगवण्याचं काम सुरू केलं आणि हळूहळू थोडं थोडं काम मिळायचं त्याला, परंतु तेवढ्यामध्ये त्याचा संसार जो आहे हा कसाबसा चाललेला. पूर्ण त्याला सर्व काही सुखसोयी मिळत नव्हत्या. आणि एक दिवस तो निराश झाला आणि घरी बसला असताना सहज त्यांनी त्याच्या टेबलावर एक डॉलरची नोट बघितली. आणि ती डॉलरची नोट तो बघत असताना त्याच्या मनात विचार आला की मी एक उत्तम चित्रकार आहे, ही अशी नोट मी सफेद कागदावर हुबेहूब रंगवू शकतो असं त्याला वाटलं. आणि मग त्यांनी पटकन सफेद कागद घेतला आणि त्या नोटेच्या आकाराचा, 1 डॉलरची नोट होती, त्या आकाराचा बरोबर एक सफेद कागद कापला त्यांनी दोन्ही साईडनी आणि तो बसून समोर नोट, ती खरी नोट ती ठेवली आणि त्याच्यासमोर बसून तो ते चित्र काढायला लागला त्या नोटेचं. आणि दोन्ही बाजूंनी ज्यावेळेस त्याचं चित्र संपलं ते, त्यावेळेस त्यांनी बघितलं की ती नोट हुबेहूब दिसत होती, खरोखरची दिसत होती. आणि मग अशा त्यांनी हळूहळू इतर नोटा रंगवायचा प्रयत्न केला. हळूहळू त्याच्यामधून तो बऱ्याच त्यांनी नोटा तशा रंगवायला सुरुवात केली. आणि मग एक दिवस काही नोटा घेऊन तो बाजारामध्ये गेला आणि बाजारामध्ये गेल्यानंतर त्याने त्या नोटा त्या ठिकाणी दिल्या आणि त्याचं काहीतरी सामान घेतलं, घरामध्ये खायला, घरचं सामान जे आहे ते. आणि जो दुकानदार होता त्याला पण त्या नोटांचा संशय आला नाही आणि त्या नोटा त्यांनी घेतल्या आणि उरलेले पैसेसुद्धा त्याला दिले.
आणि हे बघून त्याला खूप विश्वास वाटला की अरे, मी काहीतरी करू शकतो. आणि अशा प्रकारे हळूहळू जसे त्याच्याकडे पैसे यायला लागले, मग त्यांनी 20, 30, 50, 100 अशा डॉलरच्या सुद्धा नोटा रंगवायला सुरुवात केली. आणि आता त्याला विश्वास वाढत चाललेला होता. परंतु एक दिवस काय झालं की एक नोट घेऊन तो एका बाईकडे गेला, दुकानदारकडे. त्या तिच्या शॉपमधून त्याने काहीतरी खरेदी केली आणि त्या बाईने सुद्धा त्याला उरलेले पैसे देऊन टाकले. परंतु ती बाई ज्यावेळेस सगळा तिचा पैसे घेऊन ती घरी आली दुकान बंद करून, त्यावेळेस तिने चुकून ते सर्व नोटा तिच्या होत्या त्या टेबलावर ठेवल्या आणि तो टेबल थोडा ओला होता. आणि नंतर तिच्या लक्षात आलं आणि तिने घाईघाईने त्या नोटा सगळ्या उचलल्या. परंतु ज्या खऱ्या नोटा होत्या त्या थोड्या ओल्या झाल्या होत्या, त्यांना काही तसं झालं नव्हतं. परंतु ही जी खोटी नोट होती त्याचा रंग सुटला होता, त्याचा रंग थोडा निघाला होता. आणि त्या बाईला जरा संशय आला आणि ती नोट घेऊन ती बाई पोलीस स्टेशनमध्ये गेली. आणि पोलिसांनी ते बघितल्यावर समजलं की हे कलर लावलेला आहे आणि ही नोट खोटी आहे. त्या बाईकडून ह्या चित्रकाराचं वर्णन त्यांनी घेतलं, आजूबाजूला चौकशी केली, त्याच्या घरामध्ये गेले, त्याला पकडलं आणि त्याच्या घरामध्ये सर्व काही साहित्य सापडलं. नोटांच्या सफेद कागद जे त्या आकाराचे कापलेले ते सगळे सापडले, रंगाचं सामान सगळं सापडलं आणि त्याच्यावर खटला भरला गेला आणि त्याला 6 वर्षाची तुरुंगची शिक्षा सुनावण्यात आली. आणि तो खूप निराश झाला. शेवटी तो जेलमध्ये गेला आणि मग त्या ठिकाणी बसला असताना त्याला काय करावं सुचलं नाही. आणि शेवटी त्यांनी तुरुंग अधिकाऱ्याला विनंती केली की माझा इथं वेळ जात नाही, मी चित्रकार आहे, मला निदान काहीतरी सफेद मोठे कागद आणून द्या आणि कलरचं सामान आणून द्या, रंगाचं, मी काहीतरी इथं पेंटिंग काढत बसेन. आणि मग त्याला ते साहित्य देण्यात आलं आणि त्याच्या आठवणीमध्ये जे जे काही होते, एखादं निसर्गाचं ठिकाण असेल किंवा दुसरं काही असेल, अशा प्रकारचे त्यांनी अनेक चित्र त्या ठिकाणी काढले. आणि तो उत्तम चित्रकार होताच. ज्यावेळेस त्याची 6 वर्षाची शिक्षा संपली आणि तो बाहेर आला, निघताना तुरुंग अधिकाऱ्याने त्याच्या हातामध्ये $40,000 ठेवले. आणि त्याला खूप आश्चर्य वाटलं की हे एवढे पैसे मला कशासाठी तुम्ही देतात? त्या तुरुंग अधिकाऱ्याने सांगितलं, जे पोस्टर्स, जे मोठे मोठे चित्र तू रंगवले होते ते आम्ही प्रदर्शनामध्ये ठेवले आणि ते विकले गेले आणि ते पैसे जे आहेत तेही तुला आम्ही देत आहोत.
आणि बाहेर आल्यानंतर तो एका जागी बसला आणि खूप तो रडला आणि त्यांनी देवाकडे प्रार्थना केली की देवा, की तू मला एवढे चांगला कलागुण दिलेत, एवढे चांगले मला गुण दिले, मला कला दिली, मला एक उत्तम चित्रकार म्हणून तू या जगामध्ये पाठवलं, परंतु त्याचा उपयोग मी वाईट कामासाठी केला. आता इथून पुढे मी चांगला चित्रकार होईन आणि हे वाईट काम मी सोडून देणार आहे. त्यानंतर त्यांनी चित्र काढण्यास सुरुवात केली. सर्व कला जी होती ती त्या चित्रांमध्ये त्यांनी ओतली आणि जगातल्या सर्वोत्तम चित्रकारामध्ये त्याचं नाव घेतलं जातं. आणि त्याचं नाव जे आहे ते आहे बेडन. त्याचं नाव होतं बेडन, इमान्युएल लिंगर. त्याला बेडन म्हणायचे, पण त्याचं नाव होतं इमान्युएल लिंगर. असा तो चित्रकार होता. आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेस असं होतं की देवाने आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काहीतरी कलागुण दिलेले आहेत. प्रत्येकाला लहान मोठे कलागुण दिलेले आहेत. त्याचा वापर आम्हाला नीट करायचा आहे. त्याचा वापर आम्हाला नीट करायचा आहे. आमचे जे कलागुण आहेत, आम्हाला बोलण्याची कला आहे, लोकांना फसवण्यासाठी त्याचा उपयोग करू नका. देवाचं वचन सांगण्यासाठी त्याचा उपयोग करा. आम्हाला लिहिण्याची कला आहे, आम्ही चांगलं लिहू शकतो, त्याचा उपयोग काहीतरी चांगलं लिहिण्यासाठी करा, वाईट लिहिण्यासाठी करू नका. आम्हाला चांगलं वाद्य वाजवता येतं, आम्हाला चांगलं गाणं गाता येतं, देवाच्या कार्यासाठी त्याचा उपयोग करा आणि त्याचा उपयोग आम्हाला देव आशीर्वादित केल्याशिवाय राहणार नाही, जर आम्ही त्याप्रमाणे उपयोग केला तर. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, पेत्राचे पहिले पत्र याचा चौथा अध्याय 10वं वचन, First Peter chapter 4 and verse 10. प्रत्येकाला जसे कृपादान मिळाले आहे तसे देवाच्या नानाविध कृपेच्या चांगल्या कारभाऱ्यासारखे ते एकमेकाच्या कारणी लावा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.